पहा, आपल्याला मराठी वाक्याचं इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला मराठीतून इंग्रजी शिकायची आहे. पाहायचं, आपण छोटे छोटे वाक्य घेऊन इंग्रजी शिकूयात. अगोदर वाक्य वाचते, वाचल्यानंतर तुम्ही थोडं विचार करायचं, वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे हे तुम्हाला समजलं तर तुम्ही इंग्रजी वाक्य करू शकता आणि सहज तुम्ही बोलू शकता. पाहायचं, परीक्षा कधी आहे? कधी आहे? शेवटी प्रश्न क्वेश्चन मार्क आहे, प्रश्नार्थक चिन्ह आहे, म्हणून हे प्रश्नार्थक वाक्य आहे असं समजून घ्यायचं नाही. ते वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे का बघायचं. शब्द असले की क्वेश्चन मार्क येणार असते. आता या वाक्यामध्ये कधी हा शब्द प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. पण कोणत्या काळातील आहे? आहे हे वर्तमान काळातील वाक्य आहे. आहे म्हणलं हे वाक्य वर्तमान काळातील आहे समजून घ्यायचं. वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. आता परीक्षा कधी आहे, मग प्रश्नार्थक वाक्य आहे तर इंग्रजीमध्ये एक नंबरला काय येणार आहे? प्रश्नार्थक शब्द येणार आहे. कधीला when, W H E N, when म्हणजे केव्हा, कधी. व्हेन झाल्यानंतर प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. या वाक्यातील सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे? आहे. आहे हे काय आहे? सहाय्यकारी क्रियापद. याला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. प्रश्नार्थक शब्दानंतर व्हर्ब येणार इथं. आहे साठी is, I S is म्हणजे आहे. When is, परीक्षाला the test, the test, T E S T test म्हणजे परीक्षा, the taste म्हणजे परीक्षा. कधीला व्हेन, आहेला इज, परीक्षाला the taste. एक नंबरला प्रश्नार्थक शब्द घ्यायचा, प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद दोन नंबरला. When is the test? किती सोपं आहे पहा. आता बस कुठे आहे? आहे हे वर्तमान काळातील वाक्य आहे, पण या वाक्यामध्ये कुठे हा शब्द आपल्याला दिसत आहे, प्रश्नार्थक शब्द आहे, मग तो इंग्रजी वाक्यात एक नंबरला येणार. कुठेला काय म्हणायचं? Where, W H E R E, where म्हणजे कुठे, कोठे, प्रश्नार्थक शब्द आहे. कुठेला व्हेअर. यानंतर काय येणार आहे? सहाय्यकारी क्रियापद आहे. हे सहाय्यकारी क्रियापद आहे. आहेला is, I S is म्हणजे आहे. व्हेअर is, बसला the bus. Where is the bus? B U S bus, question mark.
पाहिजे कधी प्रश्नार्थक शब्द आहे. कधीला व्हेन, कुठेला व्हेअर, हे प्रश्नार्थक शब्द आहेत. हे दोन्ही वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहेत आणि आहेसाठी इज आलेले आहे दोन्ही वाक्यामध्ये. आहेसाठी इज, परीक्षाला the taste, बसला the bus. When is the test? Where is the bus? पहा, केक कुणी कापला? कुणी या वाक्यामध्ये कुणी म्हणजे हा प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. कोणत्या काळातील आहे? पहा इथं या वाक्याच्या शेवटी जो शब्द असतो तो क्रियापद असतो. इथं मूळ क्रियापद आहे. मग क्रियापदाचे शेवटचे अक्षर ला आहे, म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तात असतात जर असेल तर साधा वर्तमान काळ. ल, ला, ली, ले, लो जर असेल तर साधा भूतकाळ. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण या वाक्यामध्ये कुणी हा शब्द आहे. मग तो इंग्रजी वाक्यात एक नंबरला घ्यायचा आहे. कुणीला हु, कोण, डब्ल्यू एच ओ हु म्हणजे कोण. प्रश्नार्थक शब्दानंतर काय घ्यायचंय? सहाय्यकारी क्रियापद आहे का? नाही. मग क्रियापद आहे, मूळ क्रियापद आहे. मूळ क्रियापद कापलाला cut, C U T cut. हे क्रियापदाचे पहिले रूप पण तेच आहे आणि दुसरे रूप पण तेच आहे. Cut cut cut. Who cut. केकला the cake, the cake, C A K E cake. पाहायचं क्रियापदाचे दुसरे रूप आहे, कारण हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे, साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. क्रियापदाचे दुसरे रूप इथं हे क्रियापदाचे दुसरे रूप कटच आहे, कट कट. आता केकला the cake, कुणीला who, who cut the cake. आता मी फोटो काढला, मी फोटो काढला हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. कशावरून ओळखायचं? क्रियापदाचे शेवटचे अक्षर ला आहे, म्हणजे साध्या भूतकाळातील वाक्य आहे, साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. मग साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल क्रियापदाचे दुसरे रूप येणार. मी फोटो काढला. आता एक नंबरला कर्ता घ्यायचंय, मीला आय. एक नंबरचा घेतल्यानंतर इंग्रजी वाक्यात काय येणार आहे? सगळ्यात शेवटचा शब्द येणार आहे. कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो. काढलाला took, T A K E take म्हणजे काढणे, घेणे, काढणे. इथं टूक येणार आहे. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप. आय टूक, मी काढला. आय टूक काय काढला? Photo, the photo.
P H O T O photo. बघा, इथं दोन्ही वाक्य साध्या भूतकाळातीलच आहेत. हे वाक्य आहे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आणि हे वाक्य आहे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य. क्रियापदाचे दुसरे रूप. Who cut the cake? I took the photo. पाहिलं, मी एक महिना थांबलो. थांबलो वाक्याच्या शेवटी क्रियापद आहे, मूळ क्रियापद. क्रियापदाचे शेवटचे अक्षर काय आहे पहा. क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे. मग साध्या भूतकाळातील वाक्य आहे, साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. मग साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. इथं पहा, मी एक महिना थांबलो. एक नंबरला काय घ्यायचं? कर्ता घ्यायचंय. मीला आय. कर्त्यानंतर दोन नंबरला क्रियापद घ्यायचंय, थांबलो. W A I T wait म्हणजे थांबणे. वेटड, ईडी प्रत्यय, म्हणजे हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे, कारण हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. मग इथं मूळ क्रियापद काय आहे? W A I T wait म्हणजे थांबणे, वाट पाहणे. Wait, waited, waited, I waited. एकला one, O N E one आणि महिनाला month, M O N T H month म्हणजे महिना. मीला आय, थांबलोला वेट, एकला वन, महिनाला मंथ. वन मंथ म्हणजे एक महिना. I waited one month. खालचं बघा, कोणाचं पुस्तक आहे? आहे वाक्याच्या शेवटी आहे सहाय्यकारी क्रियापद आहे. याला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. आहे म्हणलं की वर्तमान काळ. आता सध्या मी विचारत आहे, पुस्तक कोणाचं आहे? आता हे वाक्य आहे वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण या वाक्यामध्ये कोणाचं हा शब्द आहे. मग एक नंबरला कोणाचा हा शब्द घ्यायचं. इंग्रजीमध्ये काय म्हणतात? Whose. W H O S E whose म्हणजे कोणाचं. पुस्तक असेल, वही असेल, पेन असेल, काही असेल, कोणतीही वस्तू कोणाची तर आहे हे विचारण्यासाठी हुज म्हणायचं अगोदर. Whose, whose book, whose book. आहेला is आणि I T it.
Whose book is it is it पाहायचं प्रश्नार्थक शब्द आहे, एक नंबरला आलेला आहे. पुस्तकला बुक आहेला is, I T it. It केव्हा वापरायचं? एखादी वस्तू निर्जीव वस्तू असेल, लहान मुलांसाठी, प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, निर्जीव वस्तूसाठी इट हे सहाय्यक हे इट हे वापरतात, इट वापरतात. Whose book is this? Whose book is it? पहा पुढचे वाक्य काय आहे. कोण येत आहे? प्रत्येक वाक्य वाचल्यानंतर थोडं विचार करायचंच, कारण वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे हे समजून घ्यायला पाहिजे. आता बघा, कोण येत आहे? येत, येत येण्याची क्रिया चालू आहे, आहे हे वर्तमान काळ. येत त नंतर जर आहे असेल तर चालू वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. चालू वर्तमान काळ, कारण येत, कोण येत आहे, चालू वर्तमान काळातील वाक्य, चालू वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य, कारण या वाक्यामध्ये कोण हा शब्द आहे. कोणला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? Who, W H O who, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. आणि हु इज आहे साठी is, who is येतला coming, C O M I N G coming. पहा इथं C O M E come म्हणजे येणे हे मूळ क्रियापद आहे. C O M E come म्हणजे येणे क्रियापदाचे पहिले रूप आहे, मूळ क्रियापद आहे. पण I N G प्रत्यय लागत असताना ईचा लोप होतो. C O M I N G येतो इथं, C O M E I N G येणार नाही, ईचा लोप होऊन I N G प्रत्यय लागतो. Who is coming? आता इज हे सहाय्यकारी क्रियापद आणि I N G प्रत्यय केव्हा? चालू वर्तमान काळामध्ये. Who is coming? आता पुढचं बघा, ते कधी गेले? ते कधी गेले? क्रियापदाचे शेवटचे अक्षर ले आहे, म्हणजे हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे, पण साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण वाक्यामध्ये कधी हा शब्द आहे. कधीला काय म्हणायचं? When, W H E N, when. When झाल्यानंतर हे प्रश्नार्थक वाक्यामध्ये, साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यामध्ये डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. When did, when did, तेला they, T H E Y they, प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद आणि तेला दे कर्ता. आणि आता गेलेलं काय म्हणायचं? Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. गेले वेंट येते, पण डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. When did they go?
जी ओ गो म्हणजे जाणे. हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे, पण क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे, कारण डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप येणार. कधीला when, did, did हे सहाय्यकारी क्रियापद कशासाठी? साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी. त्यानंतर कर्ता, तेला दे आणि क्रियापदाचे पहिले रूप. When did they go? पहा, कोण जिंकेल? मी प्रत्येक वेळी सांगत असते, वाक्य वाचल्यानंतर त्यावर विचार करायचं, कारण वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे हे समजून घ्यायचं आहे आपल्याला. कोण जिंकेल? येईल, करेन, जाईन, जिंकेल. म्हणजे हे वाक्य भविष्यकाळी वाक्य, हे साध्या भविष्यकाळातील वाक्य आहे. भविष्यकाळी वाक्य म्हणलं की विल किंवा शॅल हे सहाय्यकारी क्रियापद येणार. आता कोण जिंकेल साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण या वाक्यामध्ये कोण हा शब्द आहे. मग एक नंबरला काय येणार आहे इंग्रजी वाक्यात? एक नंबरला कोण हा शब्द. कोणला काय म्हणायचं इंग्रजीमध्ये? Who. W H O who म्हणजे कोण, प्रश्नार्थक शब्द. दोन नंबरला काय येणार आहे? विल हे सहाय्यकारी क्रियापद. भविष्यकाळी वाक्यासाठी विल किंवा शॅल हे सहाय्यकारी क्रियापद येणारच. Who will, will आलं क्रियापदाचे पहिले रूप. डब्ल्यू आय एन विन म्हणजे जिंकणे. विल आलेलं आहे क्रियापदाचे पहिलेच रूप. Who will win, who will win. आता कोणी लिहिलं, कोणी लिहिलं हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे, पण कोणत्या काळातील आहे? क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे, म्हणजे साधा भूतकाळ. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. कोणी लिहिलं? कोणीला who, W H O who, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. हु लिहिलं, wrote, W R O T E wrote, write wrote, written ही क्रियापदाची रूपे आहेत. Write, wrote, written, writes, writing. आता हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. कोणीला हु, लिहिलं ला wrote. Who wrote, who wrote it म्हणजे आपण हे कोण लिहिलं असं विचारतो, त्यासाठी it. Who wrote it. पहा, विषय काय आहे?
हा काय पसारा आहे? हे दोन्ही वाक्य वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. वर्तमान काळातील का म्हणले मी? वाक्याच्या शेवटी आहे हा शब्द आहे. आहे म्हणलं वर्तमान काळ, होता, होती, होते भूतकाळ. आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद. इथे एक नंबरला काय घ्यायचंय? एक नंबरला प्रश्नार्थक शब्द घ्यायचा आहे. या वाक्यातील प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? काय. कायला वाट म्हणायचं. W H A T what. सहाय्यकारी क्रियापद आहे साठी is. What is. विषयला the topic. What is the topic? T O P I C, topic म्हणजे विषय. काय हा प्रश्नार्थक शब्द एक नंबरला आलेला आहे. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद आलेला आहे. What is the topic? हा काय पसारा आहे? काय हा प्रश्नार्थक शब्द. काय म्हणायचं? What. W H A T, what. What's पण येते बरं का. W H A T apostrophe S, what's म्हणजे what is च संक्षिप्त रूप. आता तुम्ही पहिली दुसरीची मुलं असल्यामुळं मी what is असं घेतलेले आहे. वाट्स. आता वाट, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद what is. What is, त्यानंतर हाला this, T H I S, this. What is this? पसाराला काय म्हणायचं? Mess. M E double S, mess म्हणजे पसारा. M E double S, mess म्हणजे पसारा. कायला वाट, आहेला is, हाला this, पसाराला mess. What is this mess? What is this mess?